लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र या सगळ्यामध्ये जो रात्रीचा फोन कॉल झालेला असतो रोहिणीचा आणि या अशोकचा, तो फोन कॉल रोहिणीच्या विरोधात जाणार असतो. कारण आता रोहिणीच्या फोन कॉलवरून अशोकला फोन कॉल करणं हे रोहिणीला किती महागात पडणार असतं हे रोहिणीला मात्र आता इकडे ज्या वेळेला खरी गोष्ट घडणार असते तेव्हाच समजणार असतं. ज्या वेळेला आता अशोकला ती कॉल करते आणि त्याला सांगते की तू अंडरग्राऊंड हो, म्हणजे या सगळ्यामध्ये तू ना अजिबात कुणाला दिसू नकोस, मग काय कोण उत्तर देईल त्याला बघू आपण नंतर, असं म्हणत तिने आता त्याला अंडरग्राऊंड राहायला सांगितलेलं असतं. पण हा सगळा विषय रोहिणीच्या विरोधात जाणार असतो आणि त्यामुळे रोहिणीला या सगळ्यामध्ये खूप मोठा फटका बसणार असतो. त्यावरती अशोक म्हणतो, पण माझी नोकरी, माझ्या नोकरीसाठी तर मला यायलाच पाहिजे ना. यावरती लगेचच त्याला आता ओरडत सांगते रोहिणी, हे बघ तुझी नोकरी ना जेव्हा राहील ज्या वेळेला मी वाचेन, जर मीच या सगळ्यात अडकले तर तुझी नोकरी बाराच्या भावात गेली म्हणून समज, असं म्हणत रोहिणी आता मात्र त्याला खूप मोठा एक इशारा देते. आता तो हादरतो की रोहिणी मॅडमने दिलेले तुटपुंजे पैसे संपल्यावरती मग मात्र आपल्याला नोकरी गेली तर नाही नाही, रोहिणी मॅडमची साथ देऊन आपण खूप मोठी चूक केली, असं म्हणत तो विचार करत असतो. त्याच रात्री अद्वैतला घेऊन कला आता इकडे आलेली असते आणि अद्वैतला घेऊन कला ज्या वेळेला येते त्याच वेळेला जे सीसीटीव्ही फुटेज सापडतं त्याच्यामुळे अद्वैत हादरतो. कला म्हणते, इतकं ओरडून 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 माझ्या बहिणीवरती आरोप करत होतास ना, माझ्या बहिणीवरती आरोप करत होतास, पण काय झालं? तू मला एक गोष्ट सांग, या सगळ्यामध्ये जर का तू त्याच वेळेला हे सगळं केलं असतंस तर तर तुला नक्कीच समजलं असं सत्य काय आहे ते. यावरती लगेचच अद्वैत म्हणतो, राहू दे ना, आता समजले ना, या सगळ्यावरती काय उपाय करायचा, या सगळ्यावरती काय सोल्युशन काढायचं हे महत्वाचं आहे की आत्ता माझ्याशी भांडणं महत्वाचं आहे. यावरती कला म्हणते, तुला ताबडतोब ताबडतोब या सगळ्यावरती सोल्युशन काढायला पाहिजे. यावरती अद्वैत म्हणतो, हो, पण या सीसीटीव्ही फुटेजमध्ये जे काही दिसतंय ना त्याच्यातून आपल्याला अचानकपणे अशी धाड टाकता येणार नाहीये. यावरती कला म्हणते, अचानकपणे नाही, पण मी जे सांगते ना ते नीट ऐक. आता आपल्याला खूप मोठा प्लॅन करायला लागेल. म्हणजे या सगळ्यामध्ये जर का जर का आपल्या घरातली हीच व्यक्ती आहे सामील, तर ती व्यक्ती नक्कीच अशोकला कॉल करणार. अद्वैत म्हणतो, बरोबर आहे तुझं म्हणणं. आता दोन सीसीटीव्ही फुटेज दिसत असतात, एकामध्ये त्या अंगठ्या काजूने परत ठेवलेल्या दिसत असतात आणि दुसऱ्यामध्ये दुसऱ्यामध्ये ज्या वेळेला इकडे आता रोहिणी आणि रोहिणी पैसे देताना पकडले गेलेले असते. हे दोन सीसीटीव्ही फुटेज भेटल्यावरती अद्वैत म्हणतो अजून काही सीसीटीव्ही फुटेज जर का आपल्याला सापडले तर या सगळ्यामध्ये आपल्याला खूप मोठा फायदा होऊ शकतो. पण पण ना आपण आधी रोहिणी आत्याला डायरेक्ट नाही विचारायचं, कारण रोहिणी आत्यावरती डायरेक्ट संशय घेतला तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे रोहिणी आत्या आणि अशोक यांचे काही ना काहीतरी फोन कॉल झाले असतील, त्यामुळे आपण सगळ्यांच्या समोर रोहिणी आत्याचा मोबाईल घ्यायचा आणि त्याच्यातूनच पाहायचं की हे सगळं काय आहे ते. त्याआधी जर का बोललीस तर रोहिणी आत्या कांगावा करेल, रोहिणी आत्या आईला सुद्धा बोलायला कमी करत नाही, तर तू काय आहेस, तुला तर ती नक्कीच बोलेल. आणि त्यामुळे आपण एक काम करूया, आपण पुराव्याशिवाय पुराव्याशिवाय काही काही बोलायचं नाही. कला म्हणते ठीक आहे, पुराव्याशिवाय मी काही बोलणार नाही, पण मला या सगळ्यामध्ये न्याय हवाय, मला माझ्या काजूला निर्दोष सोडवायचा आहे. अद्वैत म्हणतो तुला न्याय देणार मी. असं म्हटल्यावरती मग मात्र कला अद्वैत या सीसीटीव्ही फुटेजबद्दल कुणाशीही चर्चा न करण्याचं ठरवत सगळ्यांच्या समोर रोहिणीचा पर्दाफाश करायचं ठरवतात. त्याआधी मग मात्र अशोकचा जो नंबर कलाकडे असतो तो नंबर आता कला अद्वैतला देते. तो नंबर अद्वैतला दिल्यावरती अद्वैत विचार करतो की या नंबरवरती मी आधी कॉल करून बघतो आणि त्याला एकदा बोलवून घेतो, बघूया काय होतंय ते. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे अद्वैतचा कॉल अशोक पाहतो. अशोक त्यावेळेला आपल्या आता घरी आलेला असतो. अशोक या सगळ्यामध्ये आपल्या घरी लपून बसलेला असतो आणि तो विचार करतो की कुणाचाही कॉल न घ्यायला मला आता सांगितलेला आहे, त्यामुळे अद्वैत सरांचा कॉल मी कसा घेऊ. मग तो फोन कट करतो. आता ज्या अर्थी तो फोन घेत नाहीये त्या अर्थी अद्वैतच्या लक्षात येतं की हा आपल्यापासून काहीतरी लपवतोय. आता मात्र याच्या नादी लागण्यापेक्षा आपण रोहिणी आत्याला सगळ्यांच्या समोर विचारूया आणि जो फोन काल रात्री रोहिणीने केलेला असतो त्याच फोन कॉलमुळे रोहिणी या सगळ्यामध्ये अचूक अडकणार असते. रोहिणी तर अडकणार असते, पण अजूनही एक जबरदस्त सत्य समोर येणार असतं. आता अद्वैत आणि कला घरी येतात. अद्वैत कला घरी आल्यावरती मग मात्र सकाळचा ब्रेकफास्ट चालू असतो. ते दोघंजण रूममधून घरी आल्या खाली आल्यावरती आता इकडे कला म्हणते मला तुम्हाला सगळ्यांना काहीतरी सांगायचं आहे. यावरती अद्वैत म्हणतो हो, जे कला बोलते ना त्याच्यामध्ये मी सुद्धा सामील आहे, कारण आम्ही दोघांनी मिळून हे सगळं बघितलेलं आहे. यावरती मग मात्र इकडे आता श्रीकांत म्हणतो अद्वैत अरे तू पण या सगळ्यामध्ये कुठे नादी लागतोयस? म्हणजे तुला मी एक गोष्ट सांगू का, ह्या बहिणी आहेत ना या खोटं बोलतायत, तू ह्यांची साथ देऊन चूक करतोयस. अद्वैत म्हणतो काका मला सुद्धा आधी असंच वाटत होतं, पण मी जो पुरावा पाहिला ना तो पुरावा पाहिल्यामुळे माझ्यासमोर सत्य आलंय. रोहिणी गडबडते, पुरावा काय पाहिला यांनी आणि काही माझ्याबद्दलचं ह्यांना काही सापडलं तर नाही ना?
रोहिणीच्या मनामध्ये एक ना शंभर शंका आलेल्या असतात आणि ती विचार करते की नाही नाही असं काही नसेल, मी त्याला सांगितलंय ना, मी त्याला सांगितलंय की तू या सगळ्यामध्ये माझं नाव काही येऊ देऊ नकोस, त्यामुळे माझं नाव येणार नाही याची मला खात्री आहे. असं म्हणत रोहिणी आता बिनधास्त असते. पण तोच वेळेला इकडे आता अद्वैत बोलतो, खरं सांगू का तर अशोक याच्यामध्ये काहीतरी आपल्यापासून लपवतोय, अशोकचं आम्हाला सीसीटीव्ही फुटेज मिळाले. असं म्हटल्यावरती मग मात्र आबा म्हणतात सीसीटीव्ही फुटेज अशोकचं काय सीसीटीव्ही फुटेज आहे, आम्हाला सुद्धा कळू दे की काय सीसीटीव्ही फुटेज आहे ते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आबा म्हणतात हे बघ सीसीटीव्ही फुटेज जे काय आहे ते सगळ्यांच्या समोर ठेव. त्यावरती मग मात्र आता इकडे अद्वैत सीसीटीव्ही फुटेजमधला एक पार्ट सगळ्यांच्या समोर आणतो आणि तो म्हणतो की हे बघा आबा, या सगळ्यामध्ये म्हणजे अशोक त्या काजूच्या बॅगमध्ये अंगठ्या टाकतोय. आता हा एकच सीसीटीव्ही फुटेज समोर आणला जातो. त्यावरती आबा म्हणतात काय, आता मात्र सगळ्यांच्या समोर सत्य आलेलं असतं. त्यावेळेला आबा म्हणतात पण हे कसं शक्य आहे, म्हणजे अशोक असं का करतोय, मग अशोकने चोरी केली होती? यावरती कला म्हणते नाही, अशोकने चोरी पण केली नव्हती, कारण हे बघा या सगळ्यामध्ये इकडे आप ज्या वेळेला हे खाली पडला ना अंगठ्या, त्यावेळेला काजू त्याच्यामध्ये अंगठ्या ठेवताना पण दिसत आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सगळेच जण हे दृश्य पाहायला लागतात आणि त्याच वेळेला रजनी बोलायला लागते, म्हणजे या अशोकला बोलवा इकडे. त्यावरती मग मात्र आता लगेचच अद्वैत सांगतो नाही, अशोकला बोलवण्याचं काहीच काम नाहीये, अशोक फोन उचलतच नाहीये. यावरती मग मात्र आता इकडे रोहिणी कांगावा करते, त्या अशोकला आत्ताच्या आत्ता कामावरून काढून टाका बरं, कामावरून काढून टाका असं म्हणत आता मात्र ती मोठा कांगावाच करते की जेणेकरून जेणेकरून या सगळ्यामध्ये तिला आता आपल्याला सुटका करून घेता येईल, आपली सुटका तिला करून घेता येईल या कारणासाठी ती आता हे सगळं बोलत असते. पण त्याच वेळेला अद्वैत म्हणतो आत्या पण त्याने आपला कॉल तर उचलला पाहिजे ना, तू त्याला कॉल लावतेस का? यावरती रोहिणी म्हणते का मी का कॉल लावू, माझ्याकडे त्याचा नंबरच नाहीये. अद्वैत म्हणतो आत्या तुझा मोबाईल बघू. आता मात्र रोहिणी हादरते. रोहिणी म्हणते अद्वैत तू माझा मोबाईल घेतोस सिरियसली, असं म्हणत ती गडबडते. आबा म्हणतात काय झालं, दे ना मोबाईल. यावरती कला म्हणते आत्या कदाचित तो तुमचा मोबाईल उचलेल. असं म्हटल्यावर ती रोहिणी गडबडते, म्हणजे यांना माझ्यावरती संशय आलाय का, नक्की काय झालंय असा विचार करत रोहिणीला जबरदस्त धक्का बसतो आणि ती म्हणते आबा डॅडा बघितलं आता माझ्यावरती संशय घेतला जातोय. यावरती मग मात्र ती निघून जायला निघते, तोपर्यंत आबा म्हणतात, थांब रोहिणी, तुझा मोबाईल दे म्हणतात ना ते, तर तुझा मोबाईल दे, तुझ्या मोबाईलमध्ये नक्की काय आहे हे आम्हाला पाहायचंच आहे आता. आता रोहिणी म्हणते, मी माझा मोबाईल देणार नाही. कला म्हणते, रोहिणी आत्या तुम्ही मोबाईल न देऊन स्वतःवरती उगाचच रोष उडवून घेताय. रोहिणी म्हणते, सिरियसली माझ्यावरती, मी माझ्यावरती रोष उडवून घेते म्हणजे तुम्हाला काय वाटतं की मी चोर आहे? असं म्हणत रोहिणी आता कांगावा करते, उलट सुलट उलट सुलट खूप काही बोलायला लागते. आणि त्याच वेळेला आबा तिचा मोबाईल घेतात, अद्वैतच्या हातात देतात. आणि आता अद्वैतच्या हातात मोबाईल आल्यावरती अद्वैत डायल कॉल करतो. रोहिणी म्हणते, सिरियसली आबा, म्हणजे डॅडा तुम्ही माझ्यावरती सगळे मिळून संशय घेताय. तिला आपलं काहीही करून बचाव करायचा असतो, पण तोपर्यंत कॉल लागलेला असतो. आता मात्र इकडे रोहिणीचा कॉल बघितल्यावरती लगेचच अशोक फोन उचलतो. फोन इकडे अद्वैतने स्पीकरवर टाकलेला असतो. अद्वैतने फोन स्पीकरवरती टाकल्यामुळे आता मात्र इकडे अशोकला आता रोहिणीला तो सांगायला सांगतो की बोल अशोकला उद्या घरी बोलव. यावरती रोहिणी म्हणते, अशोक तू उद्या घरी ये. अशोक म्हणतो, काय सांगता मॅडम, तुम्ही तर मला महिनाभर अंडरग्राऊंड व्हायला सांगितलं ना. यावरती आता मात्र कट फोन केला जातो आणि अशोकचा नाईलाज होतो. अशोकला बातमी कळते की आपल्याला घरी बोलवलंय. अशोक घरी आल्यावरती आता इकडे जबरदस्त धमाका होतो. आता अशोक आलेला आहे. अशोक समोर आल्यावरती मग मात्र आता अद्वैत म्हणतो, अशोक खरं बोल. रोहिणी गडबडते. अशोक आता अद्वैत सांगतो, तुझी नोकरीवरती गदा येईल, काय आहे ते खरं खरं सांग. मग अशोक सांगतो, मी खरंच काही केलेलं नाहीये, जे काही आहे ते मला रोहिणी मॅडमनी करायला सांगितलं, मला नोकरी जाण्याच्या भीतीमुळे मी हे सगळं केलं, जे पैसे मला दिलेत ते पैसे सुद्धा मी बिलकुल वापरलेले नाहीयेत, जसे तसे ते पैसे आहेत, फक्त मला माझी नोकरी प्रिय होती, नोकरी जाऊ नये म्हणून मी हे केलंय, आज सुद्धा मी नोकरीसाठीच इथे आलोय. अद्वैत सर मी चुकलोय, मला माफ करा, खरंच मला माफ करा, माझी खूप मोठी चूक झाली. असं म्हणत अद्वैत समोर सगळं सत्य आलेलं असतं. एक सणसणीत थोबाडीत दिल्यावरती मग मात्र सगळं सत्य अद्वैत समोर आता कबूल झालेलं असतं. या सगळ्यामध्ये आता मात्र इकडे रोहिणीचा पर्दाफाश झालाय. रोहिणीचा पर्दाफाश झाल्यावरती आबा अद्वैत मिळून खूप मोठा निर्णय घेत रोहिणीला जबरदस्त शिक्षा देणार आहेत. आता ही शिक्षा काय आहे हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.